नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. तर सकाळच्या वाजल्यात साडे अकरा. तर मी चालली माळावर घरची सगळी कामं आवरून. आत्या आणि वर्षा पुढे गेलेत आणि घेवडा बांधायचा आहे आपल्याला. इकडं पाण्याची मोटर चालू आहे, पाणी सोडलं इकडं नाल्यामध्ये, कारण का विहिरीचा उपसा व्हावा म्हणून. तर बघा आजचं वातावरण वेगळंच आहे, धड ऊन पण नाही आणि धड प- आभाळ पण नाही. तुम्हाला दाखवते. हे बघा इकडून असं पाणी सोडले, असं इकडं जाते रस्त्यावरनं एका कडेने, इकडं नाला आहे, त्या नाल्यात जाते पाणी. आणि वातावरण बघा कसं आहे आज. तिकडं झाडात पक्ष्यांचं किलबिलाट चालू आहे. आणि डाळिंब आपली सगळी काढली आणि मधनं फणले फाउंडेशन काढलं इकडं, या दोन तुकड्याचं खाली टाकलं काढून. आणि इकडं जनावरं बांधली ती ह्याच्यामध्ये. हे बघा दिसतंय का तुम्हाला? ही गाई आणली आहे ताईच्यातनं, देशी गाई आहे. हे बघा. आणि सरदाऱ्या घरी ठेवलाय, इथं बांधलं तिला गवतामध्ये. तिकडं गाई बांधली घरची आणि ही ताईंच्यातनं आणलेली गाई आहे. चालली आता माळावर. घेवड्याचं वेलवर चढवायचं आहे. घेवडा आपला लय भारी आलाय. रेडी कशी जनावर वरडते ते. आबाळ येते जाते पण पाऊस काय पडत नाही. सगळीकडे हिरवगार झाले असं माळावर, गुरांना खायसारखं. आता आले मी घेवड्याच्या रानात. मग घेवड्याला किती फुलं लागली ती. हे बघा. पाणी पांढरी शुभ्र अशी फुलं आहे ती.
आणि जी अशी फांद्या पसरल्या ते ते अशा अडकून टाकायचे त्याला. हे बघा भुंगा तुम्हाला दाखवते. फुलं मग शेंगा सुद्धा लागले ते. हे बघा. आणि शेंगा एवढ्या झाल्या आपल्या. एक पात लावून झाली आपली. आणि चाललं आता वरती. वरून यायचं देवीपासून म्हणजे पटापट होत आहे. आता त्या लाईनीत आहे त्या वर्ष आहे. आम्ही सगळीच आहे. तर आमचा घेवडा वर चढवून झालाय आता. दुपारचे वाजलेत तीन. तर आम्ही चाललोय घरी आता. पोरं येते चार वाजता, त्यांना करायचं आहे खायला काहीतरी. मग आता आत्या बघते त्या भाजीला घेवडा घेते ते कुठं कुठं आले ते शेंगा.
पोरांना द्यायला डब्याला कालवण होईल म्हणलं, दिसलं का निबार निबार घेते थोड्या.
होय दिसलं.
आल्यावर काय परत कटाळ गेल खायचा.
होय तिकडं आहे ते की अहो.
कुठं का दिसलं?
तो तिथं आहे ते पड्यावर तिकडं.
कुठं कुठं आहे तिथं जाऊ.
इकडं खाली नाहीत.
काय का कुठं आहे
हां तो माझ्याच पातीला होत्या मागाच्या.
हे झालं मला नाही ना तिकडं कुठं आहे
हां
नवीन नवीन खातेली पोरं.
मग काय
पुन्हा म्हणते ले आज रोजच तू घेवडा जाते आणि घेवडा आणते आम्हाला न ग. आदो म्हणून काय लावलंय ग तू सारखी एक एकच भाजी.
एक एकच भाजी म्हणते मी.
हा नको म्हणेन तसलं सारखंच. नवीन आहे तर खाते आता.
चांगला आलाय पण घेवडा. हम्म.
कुठं आहे तर बघ.
कुठं तो तिथं पण आहे ते आणि इथं पण आहे ते, पण कवळे ते जरा जरा.
तू आता बसूनच कटाळा आला, पाय दुखायला लागले, कंबर दुखायला लागली वाकून वाकून.
मग काय आता चढवला घेवडा सगळा म्हणल्यावर तरी अजून राहिली एक वेळ.
अशा तोडायच्या बरं का, त्या अशा धरून वडायच्या नाही तर मग फुलं कळी पुढची ओढली दुसऱ्या बारीनं मग शेंगाच नाही ते. असं धरून तोडायचं असते हाताने,
हम्म.
अजब अजब तोडायचे, कारण मग फुलं कळी लगेच गळून जाते वरबाडलं की.
नका नाही. हम्म. चांगली लागली ती फुलं.
दिसल्या का अजून? कुठं आहे त्या काय?